रात्रीचे 11:30 वाजले आहेत आणि जरांगे पाटलांची तब्येत ही खूपच बिघडली आहे. या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये आता डॉक्टरचं आगमन झालेलं आहे, पण पाटील कोणाचंच ऐकायला तयार नाहीत. पाटील औषध उपचार घेत नाही आहेत. ही आहे डॉक्टर टीम आणि पाटील कोणाचंच ऐकायला तयार नाही. सध्या त्यांची तब्येत खूप खालावली आहे, तरीसुद्धा पाटलांचं एकच म्हणणं आहे, माझा जीव गेला तरी चालेल, पण आता आरक्षण घेतल्याशिवाय मी हे उपोषण सोडत नसतो. हे पाटलांचं स्पष्ट मत आहे या ठिकाणी. मी एक मेलो तरी चालेल, पण माझ्या लाखो मराठ्यांचं कल्याण झालं पाहिजे, एवढंच पाटील बोलत आहेत. आणि सरकार कुठलंही गांभीर्य घेत नाही. रात्रीचे 11:30 वाजून गेले. महिला वर्गसुद्धा या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये थांबून आहे आणि पाटलांची तब्येत खूप बिघडलेली आहे. याची किंमत नक्कीच सरकारला मोजावी लागणार आहे.